महाराज.
अहो अहो बाई, अहो अहो बाई, काय करताय? कोण आपण?
मी बहिणाई, थेट कोल्हापूरहून आले महाराज, तुमच्या दर्शनासाठी. तहान ताने प्याली, भूक भुकेने खादली. महाराज, मला तुमची शिष्या व्हायचंय.
बसा, आराम करा, मग आपण निवांत बोलू.
नाही महाराज, आधी मला सांगा, अनुग्रह होईल ना?
बाई, शिष्य होणं म्हणजे दुसऱ्याचं बोट धरून चालणं. आणि प्रत्येक जण तुकाचा शिष्य असायला हवा असं जर त्या पांडुरंगाला वाटलं असतं तर त्यानं प्रत्येक हृदयात वेगळा दिवा का लावला असता? माझे अभंग मध्येच चमकणाऱ्या विजेसारखे असतील. त्यांना क्षणभर वाट उजळून निघत असेलही, पण आयुष्य उजळून टाकायचं असेल तर स्वयंप्रकाशित व्हा.